देवगड तालुक्यातील नारिंग्रे इथं एसटी आणि रिक्षामध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 4 जण ठार झालेत. मृतांची नावं आणि अपघाताचं कारण उशिरापर्यंत समजू शकलं नाही. कुंभारमाठ म्हाडा कॉलनी परिसरातील आंबा कलमांच्या बागेत 20 जूनला शुक्रवारी सकाळी एका दिवसाचं स्त्री जातीचं नवजात अर्भक आढळून आलं. तिलारीच्या गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्यात कसई दोडामार्ग गावठणवाडी येथील वृद्धेचा तोल जाऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. सुलोचना प्रभाकर साळकर असं तिचं नाव आहे. तिलारी कालव्याचं पाणी बंद करून शुक्रवारी सकाळी मृतदेह बाहेर काढण्यात आला. कणकवली शहरामध्ये एकाच नंबरच्या 2 व्हॅगनार कार आढळून आल्याची घटना घडली आहे. सत्यवान भगवान माळवे आणि विनोद विठ्ठल खंडागळे यांच्या त्या कार होत्या. कणकवली पोलिसांनी त्या कार ताब्यात घेतल्या. कसई दोडामार्ग येथील तुकाराम महादेव गवस यांची विहीर नुकत्याच झालेल्या पावसामुळे शुक्रवारी सकाळी कोसळली. तिथं मोठा गोलाकार खड्डा पडलाय. सावंतवाडीचे माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत यांचा 62वा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी ढोलपथकाच्या साथीनं तसेच पुष्परूपी पायघड्या घालून स्वागत केलं. खेड शहरातील कन्याशाळा परिसरात पुराच्या पाण्यामुळे मानवी वस्तीत आलेली सुमारे 8 फूट लांबीची भली मोठी मगर वन विभाग आणि छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या संयुक्त पथकानं पकडली. खेड शहरात गुरुवारी पडलेल्या पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी साचलं होतं. मात्र सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली असून पूरस्थिती पूर्णतः ओसरली आहे. हवामान खात्यानं रत्नागिरी जिल्ह्याला येलो अलर्टचा इशारा दिलाय. दक्षिण रत्नागिरीत दुपारनंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली. कोकणात दरडप्रवण गावांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. रायगडमधील 392, रत्नागिरीमधील 181 तर सिंधुदुर्गमधील 63 गावांचा समावेश आहे. इयत्ता पहिलीपासूनच तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याच्या निर्णयाला विरोध होत असला तरी ही भाषा आता शिकावीच लागणार आहे. शिक्षण विभागाकडून तिसऱ्या भाषेसह तत्परतेनं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. मुंबईच्या लोकल रेल्वेत महिला एकमेकींना शिवीगाळ करताना, केस ओढताना दिसतात. एकमेकांचे डोके फुटेपर्यंत रक्तबंबाळ होऊन हाणामारी करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आम्ही कोणासोबत युती करावी हा आमचा दोन भावांचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? बेगानी शादीमध्ये ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय, अशा शब्दात संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर ताशेरे ओढले.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मुंबई उच्च न्यायालयानं मोठा दणका दिलाय. करुणा शर्मा यांना लागू झालेल्या पोटगीतील 50% रक्कम 4 आठवड्यात न्यायालयात जमा करण्याचे निर्देश दिले. आजही वाटतं दोन्ही शिवसेना एकत्र यायला हव्यात, त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेन, असं मोठं विधान शिवसेना शिंदे गटातील ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी केलंय. मुंबई विमानतळावर तब्बल 24 कोटींचा गांजा जप्त करण्यात आलाय. सीमाशुल्क विभागानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी थायलंडहून मुंबईला आलेल्या तिघांना अटक करण्यात आली आहे. ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं गुरुवारी निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. लेखन, संगीत, दिग्दर्शन आणि अभिनय या तीनही क्षेत्रात विवेक लागू यांचं योगदान होतं. गोविंद गावडे यांना मंत्रिमंडळातून वगळण्याचा निर्णय हा सर्वस्वी माझा आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिली आहे. गोव्यातील शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा झाली असून राज्यानं केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स अहवालात आकांक्षी 1 श्रेणीतून झेप घेऊन प्रचेस्ता 3 या दुसऱ्या सर्वोत्तम गटात स्थान मिळवलंय. राज्यात 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी पाटी बसवणं बंधनकारक केलंय. पाट्यांचा पुरवठा कमी असल्यामुळे तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. मध्य प्रदेशातील बालाघाटमध्ये एका विचित्र घटनेत सचिन नागपुरे नावाच्या तरुणाला विषारी सापानं दंश केला आणि काही वेळातच सापाचा मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यासाठी उतरलेल्या भारतीय खेळाडूंनी काळ्या पट्ट्या हाताला बांधलेल्या होत्या. अहमदाबाद विमान अपघातातील मृतांबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलाय.